आनंदाचं झाड या उपक्रमांतर्गत असलेली एक नवीन उपक्रम, वेळेवर दिला जाणारा विषय. आज आमच्या ममताताई खुश आहेत. त्यांना आजचा वेळेवर दिला जाणारा विषय आहे पैसा.
नमस्कार, माझे नाव ममता सुनील राठोड. मी वर्ग सहावी शिकते. वेळेवर दिला जाणारा विषय आहे पैसा. आपण पै आप, आपल्याला आईवडील पैसे पैसे देतात तेव्हा आपण पैसे पैसे खातो. पैशाने आपण चॉकलेट चॉकलेट खात पै पैशाने आपण चॉकलेट घेऊन खातो. आणि आपण जेव्हा आई वडिलांकडून वही पेन घेण्यासाठी पैसे मागतो तेव्हा आपण आई वडिलांकडून पैसे घेतो आणि आपण पैसे पैसे घेतले, वही जर घेत आपल्याला जर वही घ्यायची असेल तर आपण वहीच घ्यायची आणि आपण पैसा वही न घेता आपण पैशाने चॉकलेट पुढे खाऊन आपण खातो. पैशाला आपण चलन सु चलन सुद्धा म्हणू शकतो. धन्यवाद.
नाही नाही, आणखी बोलावं लागतंय. धन्यवाद नाही. हे बघ, आम्ही शांत बसतो. तुला आठवतंय आपण पैशा बाबतीत बोलत आहोत, थांबायचं नाही. पैसा कुठं कुठं उपयोग येतो, काय काय येतो, लावा डोकं, सांगा. पैसा कुठं कुठं कामी येतो, पैशाने आपण काय काय करतो सांगा.
पै पैशाने आपण घर बा घर बांधण्यासाठी पैसे वापरतो. पै पैसा आपल्याला कोणत्याही कामासाठी लागतो. पैसे हे खूप महत्त्वाचा आहे. पै पैशाने आपण जे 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 पैशाने आपण आपल्याला जे घ्यायचं ते घेऊ शकतो, पण आपण आपला मेंदू नाही घेऊ शकत. धन्यवाद.
किंवा पैशाने वेळही खरेदी करू शकत नाही. जसा इतर सगळ्या गोष्टी खरेदी करतो तसं वेळ खरेदी करू शकत नाहीत. आणि पैशानं सगळं काही खरेदी करता येतं, पण आई आणि वडील नाते संबंध विकत घेता येत नाहीत. आणि आणखी एक आहे, पैशाच्या बाबतीत एक म्हण आहे. कल्याणी, कोणती म्हण आहे? जरा समोर येऊन इथे आमच्या स्व आपलं ममताच्या बाजूला बसून सांगा पैशाच्या बाबतीतलं. हां,
ना बाप बडा ना भैया, सबसे बडा रुपया.
हम्म, पैशाच्या बाबतीत हे म्हणही लागू होते. आणि पैशाच्या बाबतीत आणखी काय सांगता येईल कल्याणी तुम्हाला? याच्यात भर घालता येईल का?
हो.
सांगा ना.
अ, पैसे आपण अ, उठल्यापासून तर झोपेपर्यंत आपण पैशांचा वापर वापर करतो. आपल्याला जर आपल्याला जर एखादी वस्तू घ्यायची असेल तर आपण ते घेऊ शकतो. पण कोणाचा जो लाड असेल किंवा कोणी जर आपल्याला जर तो वेळ दिला असेल तर तो आपण पैशाने वि विकत घेऊ शकत नाही किंवा त्यांना आपण पैसे देऊन त्यांचं ते हे करू शकत नाही.
बरं, आणखी काय?
आपण पैशाने वेगवेगळ्या वस्तू घेतो. जर आपले पैसे हरवले तर एखाद्या वेळेस आपले पप्पा भांडतात, पण जास्त तर भांडत नाही, कारण की त्या पैशामुळे तो पैसा द्यायला किमती नाही तर आपला जीव जास्त महत्त्वाचा आहे.
हम्म. म्हणजे बघा, वेळेवर दिलेला विषय पैसा आणि पैशाच्या संदर्भात ममताला जेवढं वाटलं तेवढं सांगितलं, कल्याणीनं त्याच्यात सहभागी झालं. तुम्ही सुद्धा आता घरी गेल्यानंतर किंवा तुमच्या डोक्यात असलेले विचार पैसा या विषयावर सगळ्यांच्या समोर आले पाहिजेत. तुमची मैत्रीण तुमच्या मदतीला धावून आली म्हणून जमला काय ममता? तर असं अचानक दिलेल्या वेळेवर बोलता आलं पाहिजे बरं का ममता, नाहीतर काय उपयोग आहे, पोपटपंची नाही पाहिजे आपल्याला. अचानक कुठलाही विषय दिला की आपल्याला बोलता आलं पाहिजे, म्हणजे आपला मेंदू काम करत आहे असं लक्षात येतं आपल्याला, आहे की नाही? मेंदू आपलं काम कधी करतो हे लक्षात येतं का? जेव्हा आपण बोलतो, करतो, कृती करतो. आणि जर आपला मेंदू आपण बोललोच नाही, आपण काही केलंच नाही, तर मेंदू आळशी झाला आहे, त्याला आपण आळशी बनवलंय असं होतं. चला, या विषयावर आपण इथं थांबूया. तुम्ही छान सादरीकरण केलं, पुढच्या वेळेस छान आलं पाहिजे. ओके.